पूजा कोठी गेली हे? कोठी गेली हे? लपून बसली, आतमध्ये लपून बसली आहे नाही. तिकडे माझी आता आगत झाली आहे, आता आतमध्ये आहेस नाही.
भिकारी कुठला? बाहेर हो आताच्या आता, आताच्या आता बाहेर हो.
तू जास्तच नको करू आता.
अरे माझ्याच घरात येतोस आणि मला धमकी देतोस.
हा
बाहेर हो, आताच्या आता बाहेर हो. भिकारी कुठला?
कोण मी भिकारी आहो?
नाही.
मी भिकारी आहो?
हो.
तू जास्तच नको करा तुम्ही आता.
अरे
हा माझी आगत झाली आहे आता.
हो का? तुझी आग झाली म्हणून तू काय माझ्या घरात घुसणार आहेस का?
हा हा
चल निघ म्हणते ना. आणि हो, इथं काय मिळणार नाही तर तुझ्या घरी जा ना मग जा.
म्हणजे मी भिकारी आहो?
कोण आहेस मग?
हा कोण कोण तू मला ओळखली नाहीस?
कोण आहेस मग? हो, तुला ओळखायला तू माझा आजा लागून गेलायस ना, म्हणून ओळखले तुला.
तू आता म्हणूच नको, नातीन म्हणू म्हणू चांगलं रमदाळीन.
असं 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 हात लाव मग रे, हात लाव मग.
हा हात लावून बघ, हात लावून बघ. तू खरंच मला ओळखली नाहीस?
काय चाललंय तुझं? काय चाललं का रे तुझा? तुला सांगा ना आताच्या आता बाहेर हो म्हणून.
अरे मी रवी हो, रवी.
रवी, ए हे तुझी अशी हालत कोणी केली रे फाटफूट?
हा पाय पाय. अशी अशी हालत कोणी केली? अरे अशी हालत तुमच्या दोघांमुळे झाली.
ए आता आम्ही काय केलं तुझा?
काय केलं काय केलं? किती चांगलं मला हे करा, मी छो मी छो म्हणाले लावल्या.
तू काय झाला मी मी म्हणला?
काय म्हणाले तो ड्रेस वगैरे घ्यायला तिचा किराया गिराया दिला का?
ए खोटाड्या, किती खोटं बोलणार आहेस रे तू? किती खोटं बोलणार आहेस? त्याचा किराया दिला एकनाथ नाही.
कधी दिला? मार खाल्ल्यावर? त्या दुकानदारानं मार मारल्यावर दिल्या?
आता तुला कशासाठी मारलं ते आम्हाला काय माहित?
हा कशाला मार? कुठे तो एकनाथ्या? कुठे
ए त्याला काय म्हणायचं नाही सांगून ठेवते.
कुठे तो एकनाथ्या?
आणि एकनाथ म्हणायचं नाही, एकनाथ साहेब म्हणायचं.
हा हा त्याला एकनाथ साहेब म्हणतो ना, तुला साहेबीन म्हणतो, चांगली एकच देईन.
असं हात लाव बरं,
हा हा ताकद जास्त पडते म्हणून का?
माहित आहे ना? मग बोलायचं नाही.
हा बोलायचं नाही. कुठे तो? कुठे
तुला सांगितलं ना त्याला काय बोलायचं नाही म्हणून.
आता? कुठे तो?
पूजा पूजा
हो, ये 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 साल्या भाटू ये.
पूजा, तुला काही अक्कल बिक्कल आहे का?
हा
काय करते का? अरे भिकाऱ्याला घरामध्ये घेतेस तू? दारात उभं ठेवायचं, तिथं भीक द्यायचं. ए चालेल, दारातून भीक माग चल.
कोण भिकारी आहे? कोण मी भिकारी आहे?
हा भिकारी आहे, हा तर अडाणी अंबानीची औलाद होय. पाहिजे कपडे गिपडे. अबे भिकारी नाही तर कोण आहे? जाना तिकडे भीक माग ना. अरे देना का काही घास तुकडा असेल तर देना.
जास्त नको करा तुम्ही आता. हा
धमकी दिला. तुझा कोण नातेवाईक आहे का? मग हा
रवी रवी
रवी आला होता. ते रवीची गोष्ट सांगतो बघ, काय झालं माहिती आहे का? तो किरायाचे कपडे घेतले होते आपण, त्या कपड्यातून त्याने एक कपडा काही दिला नाही. मला वाटते त्याने विकला असेल कुठेतरी, आहे बदमाश लेखाचा, त्याने विकला असेल. त्याचा दुकानदार मला भेटला, तो म्हणे, एक कपडा कमी आणला म्हणे तो. तर मला टेम्पोलाच काम नाही त्याला म्हणलं, त्याला बहुत मार मारलो म्हणे, बहुत मार मारलो म्हणे. तर माझ्याकडून दहा बारा आता काम नाही मारला म्हटलं. अरे बहुत मार मारला का त्याला, काय झालं का नाही, तर लग्न झाला का लुला झाला तो कोणाला माहित. मस्त काय करा मग, कपडा कशाला विका सांग बरोबर त्यांना. अरे झालं, अबे तू येतच का जाना बाई तिकडे भीक मागून दुसऱ्या घरी. काय रवी, रव्याचीच गोष्ट सांगतो मी, आपल्याकडून सुतवायला सांगितलं त्याला.
रवी अरे मला काय म्हणायचं ते समजून घे ना.
म्हणजे
रवी.
अरे रवू का झालं का तुला?
हो हो मी रोहू हो, खा ना म्हणे खा.
आणि नाही का तसं नाही.
चाल्या भाटो.
अरे अरे पण अशी अवस्था कशी झाली तुझी?
हा अरे अशी अवस्था कशी झाली?
हा
अशी अवस्था तुमच्या दोघांमुळे झाली.
हे हा मगापासून हेच बोलतो की आमच्या दोघांमुळे अशी अवस्था झाली त्याची म्हणून.
नाही तर त्या अशा अवस्थेमुळे त्याच्या डोक्यावर परिणाम झाला असेल, पागल बिगल का झालं का रे भाऊ?
हा हा काय झालं का?
हो हा
काय झालं? तू चांगला चांगला कपडे आण की नाही ना.
हो
हा तुझ्या मालकासमोर मी छो मी छो म्हण, मी छो मी छो म्हण म्हणलास तिथे.
हो हो तो मी कुठे नाही म्हणतो. हा
मग तर तुझ्या त्या मालका तो माणूस हो त्याला सांड कारा सांड.
अरे ते झालं का ते तरी सांग ना कमी कमी का झालं?
काय झालं?
हा हा हो हो हा
तुम्ही येते आपण म्हणालो तिघ जण सही घेतल्या आणि तुम्ही आतमध्ये गेल्या. तो इथे होता, त्याच्याजवळ एक बंडल होतं पैशाचं.
पैशाचं. अच्छा बर बर.
हा तर मी म्हणलो जमते ना बाबा, म्हणून मी छो मी छो म्हणालो.
हा हा
तर तू छोस म्हणते.
हा
अरे जो भिल्ला बोजडीचा
अबे
असा कोणी राहते का?
म्हणजे त्यानं तुझ्यावर बलात्कार केला का रे?
तर का बलात्कार करायला पाहिजे होता?
अबे तर तूच म्हणतो ना तो जो भिडला म्हणून, म्हणून विचारलं.
तर भिल्लण्याचा का?
अरे बाबा रे
अरे मार हातापायचा
असं
का भेटत होत बोलणी त्याला माहित.
मुमु मुमु करे म्हणजे
मग हातापायाचा चुबा घेतो.
तू बरंच आहे.
अबे म्हणलो मी नोये मी नोये, तू थोस म्हणे रंभा रंभा.
हा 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 हा.
त्याला सांड कारा सांड.
अबे तर तू काय केलं बे त्याच्याजवळ मग पैशासाठी?
काय नाही केलं तर कमी जास्त झालं असतं बरं झालं पळालो तरी एक कपडा खिचू खिचू त्याच्याजवळ राहिला दुसरं.
मग कमी जास्त झालं असतं तर मग हा कपडे सोडले तुझे,
मग काय सोडले तर एवढे सोडायला पाहिजे होता.
एवढे कपडे सोडले?
असाच फिरतो मी.
तूच म्हणला कपडे सोडले म्हणून मग विचारलं.
कपडे सोडला म्हणजे खिचे तर बरं झालं तो धरून ठेवलो तर एक राहिला, नाही तर सन्ने सत्यानाश करून ठेवलं नंतर.
हो का? हा मस्ती तुझी झोपन.
कायची मस्ती माझी?
अरे त्याच्याकडे पैसे होते, तू काय मिचो मिचो म्हणून काय पैशासाठी गेला?
तूच तर म्हणस ना मीच हो मीच हो म्हण म्हणून.
अबे तर आम्ही गेल्यावर सही बी झाल्यावर काही गरज होती का मिचो मनाची? पैशासाठी गेला तू
पैशाच हा मग पैशासाठी गेलास तू.
तो एक कपडा त्याच्या जवळ राहिला तर त्या दुकानदाराला एक कपडा कमी दिसला.
मग. हा बर बर हा
त्याच्या दुकानासमोरून आज जात होतो तर रवी इकडे ये रे बापू म्हणते.
हा हा मनामारान चांगला दुकानदार आहे बरं तो,
हा मग एक नंबर माणूस आहे तो.
मला वाटलं का चहा घ्या पाहतच असेल,
एक नंबर माणूस आहे. अरे पाचते का चहा पाचते तो. <laughs> हा हा
तर आलो. नाही म्हणते आतमध्ये जा म्हणते.
बाप रे कॉफी.
अरे आपला दोस्त म्हणून त्याने कॉपी गिपीच्या गोष्टी केला असं आतमध्ये.
अरे मला तसंच वाटलं काफी पाहत असेल म्हणून, पण आतमध्ये सांडासारखे तीन माणसं होते आणि ते जे भिडले भोसडीचे.
हा अरे बापरे. हा अरे बापरे.
आणि एक चांगला मारे थकत वरी मारे तो, तो थकला का दुसरा भिडे, दुसरा थकला का तिसरा भिडे, असा कोटी मार मारावा लागते.
हा अरे बापरे.
अबे म्हणलो मारावा अबे, मारा तुम्ही मारा, पण मारण्याचे काही पद्धती राहते, काही सिस्टीम राहते.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. मग
असा मारायचा, ज्याची नाही मारायचं त्याची मारायचं. अबे ते जागा सोडा बे सोडा, नव्हते सोडत भोसडीचे.
तेही जगा नाही. हा हा हा
त्यांना रमदाडू रमदाडू घुसमाडू घुसमाडू मारला.
अभि तर मला फोन काऊन नाही केला तू?
हा
फोन काऊन नाही केला? मी आलो असतो तिकडं.
हो
तू काले तुझा खरा खाल्लाय काय साला भाटो?
अरे मी काय केलो?
का केलो आता नाही ऐकलो का मी?
हा
चांगला मारायला लावलो म्हणून.
आता कपडा म्हणजे ते तो मला वाटलं तो विकला विकलाच म्हणलं.
कपडा म्हणजे तूच म्हणलास ना की त्याचा किराया देतो म्हणून, आता किराया गिराया दिलास तू
हा देतो ना. अरे आज देऊ नाही का?
कधी?
आता देऊनच तर इकडे आलो मी.
असं मार खाल्ल्यावर, मार खाल्ल्यावर दिलास तू?
अबे तो काय मार खावला गेलास बरे सांग. नाही बस माझ्या दोस्ताने मारला, माझा दिमाग सटकला, बिलकुल सोडणार नाही.
एकदम बरोबर. अजी अजिबात सोडायचं नाही.
माझ्या दोस्ताला हात लावते. चल तू माझ्या बरोबर जाऊ चल.
चल बरं चल बरं.
तू तर खरी वेलपाडी आहेस.
ए मला काय म्हणायचं ना,
हा का म्हणायचं नाही तू माझ्या हातात भेट, तुझं चांगला रमजान तू.
काय करशील रे? असा आता आपल्या मस्तीचा वाजा वाजतोस माझ्यावर येतोस.
अबे आधीच मार खाल्लायस, पाल तो हाड गोड तुटून जातील अजून.
हा असाच करतो कधी ना माझ्या मागेच लागतो, धाव धाव पडतो.
आता काय आता काय तुटाचे राहिले आता, एक जागा नाही ठेवला कोणी.
हा
बरं झालं मारला तर.
ते बाबू आता ते सही घेतल्या,
हा
त्या अंगठी घेतल्या ना, तर माझा हिस्सा देऊन द्या.
हा हा
मी जातो दवाखान्यात मलमपट्टी करतो, उरलेल्या पैशाची फटफटी घेतो, पुऱ्या गावभर फिरतो.
हा फटफटी चालवता येते का?
नको चालवता येऊ कोणाला सुरू करून मग.
हा
पेट्रोल परत संपेपर्यंत हाकली, त्याची थांबल त्याची मग उभा राहील.
अरे हो, गोष्ट तुझी बरोबर आहे का, पण तू सही केलाच नाही का, तर ती साक्षीदार म्हणून सही घेतली आम्ही
हा हा
हो, माझ्यासमोरच. हा मग
नाही का? मग मग का?
साक्षीदार असं नको करू भाटो, माझा हिस्सा देऊन जाईल म्हणूनच म्हणत होतो हे तू न मी वाटू. ऐकायचं नाही तुम्ही.
अरे ऐकत होतो, बरोबर होतो, पण आता तुला सरळ सरळ सांगतो मी.
हा
चल आता तू विचारला म्हणून सांगतो, तर त्याच्यामधला हिला अजिबात हिस्सा द्यायचा नाही आम्ही ठरवलं.
हा बहुत चांगलं केलास, इले नाही दिलास ना, बहुत चांगलं. आपण दोघं ना चल बाजूला.
हो, मी बाजूलाच होते, पण तूही खाशील चांगला.
हा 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 आपण दोघं हे करू.
अरे नाही का, नाही, मी मी त्यातला हिस्सा घ्यायचा नाही ठरवला.
हा तू नाही घेस का मन मोठा वाटो तुझं, म्हणजे एकट्याच भाटो.
नाही, विनाकारण नाही का.
त्या पूर्ण संपत्तीचा मी चांगला बंगला बांधतो आणि बायको करतो आणि वर्षामध्ये जेवढे पोरं बारा होतील तेवढे करून टाकतो. तुमचे दोघांचे नाव देतो ते इले.
अरे पण ते ऐक ना का, मी काम होतो तर ऐकत आहे ना, आपलंच बोलत आहेस तू. पण तिथला हिस्सा तुला नाही द्यायचा असा ठरला होता आमचा.
का म्हणतेस तू? मला नाही द्यायचा तर मग
नाही आता पहा, खरं म्हणजे त्या संपत्तीवर आपला काही अधिकार नाही आणि आपलं हे नाही, आणि ज्याच्यावर अन्याय अत्याचार त्या माणसाने केला त्या संपत्तीवर खरा त्यांचा अधिकार आहे, आणि म्हणून आम्ही ती सगळीची सगळी संपत्ती त्या अस्मिता आत्रामला देऊन दिली. का का ग
आता हे अस्मिता याची कुठून आली?
अरे कोण आले म्हणजे तिच्यावर खरा अन्याय अत्याचार झाला ना.
तर आम्ही करायला लावलो तिची मस्ती चांगली को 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 करे.
अरे हो, गोष्ट बरोबर आहे, झाली असेल चूक, म्हणून का माणूस की माझी गोष्ट आहे का नाही का?
तर माणूस की फक्त आमच्या मध्येच आहे का? अरे मी एवढ्यानं मी जो मी जो म्हणून मार खाल्लो मी, तर त्याचं काय असंच केलं?
अरे तर मार खाल्लं तर तू तुझी मस्ती हो, मी का करू?
ए ताव एवढा मारत आहे जसं राबालेच गेला होता.
हो ना.
असं तुझ्यावर तुझे कपडे सोडलं असतं तर मजा आली असती. मग
तू मला सांगू नकोस, त्याच्यासमोर मी होते, मी तुझ्यासारखं नाही केलं.
हा
नुसतं त्याला पक्का ताव आणून ठेवलीस आणि पूर्ण राग त्यानं माझ्यावर काढलं. बरं झालं मी दुसरा धरून ठेवलं होतं.
अबे तर तुझ्याच मस्तीनं गेलास बे तिथं, आमच्या बरोबर आला असता आतमध्ये काय बिघडलं असतं, पण नाही.
मग
ते येऊ द्याल तेव्हा का नाही?
हो, दरवाजा लावून ठेवलो तो अंदर म्हणून तूच त्याच्याकडे
हो, तुला येऊ नको म्हणलं आम्ही.
कुलूप
बंडल दिसला मीच मीच म्हणायला गेलास ते कुठे.
हे तर हे म्हणते ना कुलूप नाही आहे म्हणून
आमच्यावर तर टाला लावलंच नव्हतं ना, नव्हतं लावलं टाला.
असं.
भाऊ तू काहीच म्हण, आपण आम्ही ठरवलं माणुसकी थोडीशी ठेवली, त्या अस्मिताला सगळी संपत्ती लिहून दिली.
असतं असतं लावतं.
तू संबंध ठेवायची ठेवू, नाही तर नको ठेवू, मारायचं असेल तर मार भाऊ, चुपचाप मार खा तुम्ही, बस झाला.